नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat चोवीस तास. सध्या आपण जोगेश्वरीतील बहुप्रसिद्ध असं शंकरवाडी गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण इथे पाहिलात तर अक्षरशः सुंदर अशी इथे देखावा सादर केलेला आहे. कृष्णाचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. मूर्ती आपण पाहू शकता, सुंदर अशी मूर्तीचं अ, सादरीकरण आहे. कृष्णाच्या अवतारामध्ये मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आपण जाण जाणून घेणार आहोत एकंदरीत या गणेशोत्सवामध्ये कशा प्रकारचे उपक्रम या मंडळातर्फे करण्यात आले.
अ, हा गणेश उत्सव पहिला प्रथमतः शंकरवाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आज या मंडळाला पंचावन्न वर्ष झालेली आहेत. तर आम्ही दर दरवेळी दर दिवशी असे नवीन नवीन प्रोग्राम घेत घेत असतो. काही लहान मुलांचे प्रोग्राम असतील म्हणा किंवा काही अ, रक्तदान शिबिर म्हणा किंवा मेडिकल कॅम्प आहेत म्हणा, असे काही उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यानुसार म्हणजे हा जो देखावा जो केलेला आहे तो मथुर अ, अमन विधाते, आपले आपले लाडके अमन विधाते, आपले वाडीतले आर्ट डायरेक्टर, त्यांनी हा देखावा जो आमच्यासाठी साजरा केला. जसा गणेशाची मूर्ती आपली जी आहे ती कृष्णाच्या रूपात आहे, तर त्याप्रमाणे त्यांनी देखावा आज गेले दहा वर्ष अमनदादा आम्हाला बरंच काही सहकार्य करून आमच्या इथे अ, ह्या असा अ, खूप सुरेख असा देखावा साजरा करतात.
तर हाच देखावा का, म्हणजे कृष्णाचा देखावा का यामागील काय कारण?
नाही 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 प्रत्येक वेळी दरवर्षी दरवेळी अ, हे असते, म्हणजे वेगवेगळे देखावे असतात. जशी मूर्ती असेल तशाप्रमाणे यावेळी कृष्णाच्या रूपात होता म्हणून वृंदावन म्हणून हे दादांनी सिलेक्ट केलेलं आहे.
विसर्जनाचं नियोजन काय कशा प्रकारे असतं?
आता विसर्जन आम्ही तर आम्हाला जू आम्ही दरवर्षी जूला जातो, तर यावर्षी देखील जूला आहे. जसा म्हणजे सरकारचा आदेश आलेला आहे त्याप्रमाणे जे काय त्यांचे नियम असतील त्या नियमाप्रमाणे आम्ही विसर्जनचा हे करू.
महिलांची मंगळागौर या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली, काय सांगाल?
अ, मंगळागौर दरवर्षी आमच्या इथे तीन चार मंगळागौर होतात. जसे वाडीतले आमच्या दोन तीन मंगळागौर आहेत. दरवर्षी ते लोक येऊन आपल्या इथे अ, आपल्या मंगळागौर साजरे करतात. काही गेल्या वर्षी दोन मंगळागौर दादरवरून आलेले होते गेल्या वर्षी. यावर्षी आमच्या वाडीतले दोन.
या मंगळागौरीमध्ये खास आकर्षण आम्हाला पाहायला मिळालं. ऑपरेशन सिंदूरवर यांनी खूप छान असा देखावा या ठिकाणी सादर केला.
हो, सिं अ, सिंदूरवरती या देखावा साजरा केला, कारण का आपल्या देशावरती जो संकट कोसळला त्यावरती आपल्याला काहीतरी आपल्याला लोकांना हे द्यायला लागेल म्हणून तो देखावा पण साजरा केला आहे.
एकोणीसशे एकाहत्तरमध्ये हा गणेशोत्सव मंडळ साजरा केला. वर्षानुवर्ष या गणेशोत्सव मंडळाची एवढी प्रगती झाली, त्यावेळेला एक रुपया दोन रुपये आपण वर्गणी काढून गेलो. आज तेव्हा एवढं मोठं भव्य कार्यक्रम आहे, बावीस तेवीस लाखापर्यंत आमचं हे सगळं बजेट होतं. सुरुवातीला हे बजेट पाच एक हजारापर्यंत होत होत नव्हतं गोरगरिबाचे. आता लोक थोडे दानशूर लोक आहेत, त्या लोकांचे सहकार्य होतं, इतर मीडिया बिडिया सगळ्या लोकांच्या सहकार्यामध्ये एवढा मोठा साजरा करू शकतो आपण.
पहिला गणपती बाप्पा मोरया. आणि श- हे शंकरवाडीची ही जी गणपती आणि हे जे दिखावा जो आता मी बघितलाय, मी दोन दिवस एवढा मोठ्या मोठ्या गणपती जाऊन आलो. आ, आमच्या गावंडीपुरामध्ये पाच सहा गणपती बघितले, अंधेरी, पार्ला, वाकोला असा दिखावा आणि असं एवढं एकदम चांगलं प्रेझेंटिंग कुठेच मला दिसलं नाही आणि मी बघून मला एकदम बरं वाटतंय आणि असं वाटतंय की दरवर्षी इकडे यायला पाहिजे आणि चांगलं वेळ इकडे दिलं पाहिजे. धन्यवाद.
अ, तर आपण बरेच मंगळागौर पाहिलेत, पण एक युनिक पद्धतीने साजरा करणारे मंगळागौर अ, शंकरवाडी गणेशोत्सव मंडळामध्ये आपण पाहिले, ज्यामध्ये ऑपरेशन सिंदूर असेल किंवा इतर काही अवेअरनेस असे लोकांना समजतील अशा जनजागृतीपर मंगळागौर या ठिकाणी साजरा करण्यात आला. ती मंगळागौर सादर करणारे आपल्या सोबत आहेत महिला, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल आपण? आम्ही आमचं आपलं मंगळागौर पाहिलं, त्यामध्ये आपण ऑपरेशन सिंदूरविषयी माहिती दिली, इतर काही उपक्रमाविषयी आपण माहिती दिली, काय एकंदरीत माहिती?
एकंदरीत असं आहे की हा एकंदरीत आम्ही सगळीकडे मंगळागौर सादर करीतो आणि ते मंगळागौरीतून आपण जेवढं जेवढा मेसेज देण्याचा प्रयत्न करतो, आपल्या समाजात जे काही चाललंय त्याच्यावर जनजागृती जेवढी आपल्या मंगळागौरीमध्ये करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
आपण यामध्ये काय काय सादर केलं? आम्ही तर ऑपरेशन सिंदूर ऐकलं, इतर काय आपण केलं?
त्याच्यामध्ये गणेश वंदना असते, गौरी जागरण असतं, मग बस फुगड्या आल्या, मग बस फुगडी, आपली कळशी आली, सुपाने खेळणं आलं, लाटणं आलं, हा स्त्री कर्तृत्वावर आमचा गोफ असतो आणि गोकुळचा राधा, कृष्णाची पण थट्टा मस्करीवाला पण खेळ असतो आमचा.
आम्ही जस इंस्टाग्राम जशा रील्स आम्ही पाहतो पाहतो त्याच्यामध्ये अ, काही असे नृत्य के- केले जातात ते अ, म्हणजे पटत नाही आणि आपल्या गजाननाचं जेव्हा आगमन असतं किंवा असं काही उत्सव असतो त्यावेळेला अशा प्रकारच्या रील अ, त्या ठिकाणी असतं. कितपत योग्य वाटतं आपल्याला आणि कशा प्रकारे जसं आपण पारंपरिक अ, या गोष्टीने आपण जे सादर केलात, कशा प्रकारे आपण मेसेज द्याल?
आपले जे काही सण आहेत ते आपल्या मुलाबाळांना कळले पाहिजे. जर आपण दुसऱ्या प्रवृत्त दुसऱ्या प्रकारचे डान्स सादर केले तर आपली मुलं तेच फॉलो करणार. जर आपण आपण संस्कृती आपली जपली तर आपली मुलं आपल्याला पाहून ती संस्कृती जतन करणार. त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल कळणारच नाही की काय असते मंगळागौर, गणपती आगमनाला लेझिम कसे खेळतात, ढोल ताशका पथक, हे सगळ्यांची माहिती त्यांना भेटणार कशी जर आपणच केली नाही तर. तर सुरुवात, कुठलीही सुरुवात जेव्हा आपण करतो ती सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. म्हणजे ते जनजागृतीची सुरुवात सुरुवात आपल्यापासूनच.
आपण स्थानिक इकडचेच का की?
हो, आम्ही शंकरवाडीचेच आणि यावर्षी आम्ही प्रथम क्रमांक मिळवला आहे विधानसभेतून. आणि तसेच आमच्या यावेळेस पण आपल्या मराठी भाषेवरून पण आम्ही जनजागृती केली आहे की आपली मराठी भाषा ही आपणच जतन केली पाहिजे, ना की आपण दुसऱ्यांना जबरदस्ती केली पाहिजे. तो तर त्याची भाषा इथे बोलणारच, पण आपणच जेव्हा त्याच्याशी मराठीत बोलू तर तो मराठीत बोलेल आपल्याशी. तर आपण ही चूक आपली तिथे सुधारली पाहिजे, हे आम्ही आमच्या मंगळागौरीतून सादर केलं यावर्षी.
या मंगळागौरमध्ये आम्ही पाहिलं की अ, काही तरुणाईने पण सादर केलंय, काही महिला वृद्ध महिलांनी यामध्ये सादर केलंय. कशा प्रकारचा जोश आपल्याला वाटला त्या?
आमच्या मंगळागौरीमध्ये वीस लेडीज आहेत आणि सगळ्या वर्किंग आहेत, वर्किंग वुमन आहेत. घर, मुलं बाळं आणि आपला व्यवसाय वगैरे सगळं सांभाळून मंगळागौरीची जबाबदारी हे करतात. आणि त्यातल्यात आमच्याकडे रिटायर्ड पण आहेत आणि पन्नासीच्या वरच्या पण आहेत.
चाळीशी पन्नाशीच्या ऑलमोस्ट सगळ्याच वरच्या आहेत आणि त्यांची एनर्जी भन्नाट आहे.
गेल्या अकरा वर्षापासून इंद्रायणी शंकरवाडीत गेल्या अकरा वर्षापासून परफॉर्मन्स करते आहे.
कोणाला आपण इंद्रायणी काय आहे?
इंद्रायणी मंगळागौर ग्रुप आहे आणि आम्ही अ, महाराष्ट्रातनं राज्यस्तरीय अ, कार्यक्रम करतो गेली अकरा वर्ष आणि शंकरवाडीचं नाव आम्ही बऱ्यापैकी अ, वर आणायचा खूप प्रयत्न करतो. शिवाय पारंपरिकता जपायचाही तितकाच आमचा प्रयत्न असतो.